ईट का जवाब पत्थर से देंगे. पवारांनी भाजपचा तो हातचा वळवलाच. अजित पवार बारामतीच्या मागे, पण भाजपाचे नेते अजित पवारांना पाडण्याच्या मागे. फडणवीसांनी अगोदर सुप्रिया सुळे आणि पवारांचा प्रचार प्रमुख फोडला, तेव्हाच क्लिअर होतं पवार बडा हात मारतील. पवारांनी जो फोडला त्या नामदेव ताकवणे यांची हिस्ट्री पहा, मग बारामतीची गणितं उलगडतील. नेमकं घडलंय का? शरद पवार सध्याच्या घडीला बारामतीवरती लक्ष केंद्रित करू नये. बारामतीमध्ये एक एक डाव टाकले जात आहेत. या अगोदर सुप्रिया सुळे यांचे प्रचार प्रमुख असणाऱ्या प्रवीण माने यांना भाजपानं फोडलं आणि त्याचा बदला लवकरच घेतला जाईल हे दिसून आलं होतं. आता पवारांनी जो नेता फोडलाय त्याची हिस्ट्री समजून घ्या. जनता पक्षाचे दौंड तालुक्यातील माजी आमदार स्वर्गीय राजाराम ताकवणे यांचे चिरंजीव आणि पुणे जिल्हा भारतीय जनता पार्टीचे माजी जिल्हा अध्यक्ष व जिल्हा नियोजन समितीचे माजी सदस्य नामदेव ताकवणे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांच्या उपस्थितीत बारामती गोविंदबाग येथे राष्ट्रवादीत प्रवेश केला. भाजपच्या निष्ठावंतांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला, तर पक्षप्रवेशाचा जाहीर कार्यक्रम दौंड तालुक्यामध्ये ठेवण्यात आलेला आहे. भाजप पक्षाला हा लोकसभा निवडणुकीच्या तोंडावरती पहिला बारामतीतून धक्का मिळाला. देशात इंदिरा गांधींनी आणीबाणी जाहीर केल्यानंतर 1978 साली झालेल्या विधानसभा निवडणुकीत दौंड तालुक्यातून जनता पक्षाचे उमेदवार राजाराम ताकवणे विजयी झाले. या माजी आमदारांचे चिरंजीव नामदेव ताकवणे 1990 पासून राष्ट्रीय स्वयंसेवक संघ व विद्यार्थी परिषदेत कार्यकर्ता म्हणून सक्रिय सहभागी होते. त्यानंतर त्यांची 1999 साली भारतीय जनता पक्षाच्या दौंड तालुका सरचिटणीसपदी निवड झाली. 2002 साली भाजपचा उमेदवार म्हणून जिल्हा परिषद निवडणूक लढवली, त्यामध्ये त्यांच्या थोड्या मतानं पराभव झाला. 2002 ते 2007 दरम्यान तालुक्यातील भीमा सहकारी साखर कारखान्याचे संचालक म्हणून काम केले, तर 2010 ते 2016 असे 10 वर्ष भारतीय जनता पार्टीचे पुणे जिल्हा अध्यक्ष म्हणून काम पाहिलं. 2014च्या लोकसभा निवडणुकीत महायुतीचे बारामती लोकसभा मतदारसंघातील उमेदवार महादेव जानकर यांच्या प्रचाराची धुरा भाजपचे जिल्हाध्यक्ष म्हणून त्यावेळी जानकर यांना दौंड तालुक्यातून 27,000 मतांची आघाडी मिळाली. त्यानंतर विधानसभा निवडणुकीत भाजपकडून ते निवडणूक लढण्यासाठी इच्छुक होते, मात्र महायुतीच्या जागा वाटपात ही जागा घटक पक्ष असणाऱ्या राष्ट्रीय समाज पक्षाला सुटल्यानं त्यांची संधी हुकली. त्यानंतर महायुतीचं सरकार आल्यानंतर नामदेव ताकवणे यांना 2014 ते 2019 या कालावधीत पुणे जिल्हा नियोजन मंडळावर सदस्य म्हणून काम करण्याची संधी मिळाली. त्यानंतर 2019च्या विधानसभा निवडणुकीत रासपचे आमदार असलेले राहुल कुल यांनी भाजपमधून विधानसभेची निवडणूक लढून ते विजयी झाले. त्यानंतर ताकवणे पक्षापासून बाजूला पडले. आमदार राहुल कुल यांच्या ताब्यातील भीमा सहकारी साखर कारखाना राज्य सहकारी बँकेनं 25 वर्षाच्या करारावर भाडेतत्वावर चालवण्यास दिल्यानंतर ताकवणे यांनी सहकार बचाव समितीच्या माध्यमातून कारखाना भाडेतत्वावर देण्यास विरोध केला.
या संदर्भात न्यायालयात दाद मागितली. शासनाकडे व ईडीकडे कागदपत्रे सादर केली. त्यांनी दौंडचे माजी आमदार रमेश थोरात यांचे सहकारी घेऊन शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांची वरवंड येथे सभा घेऊन भीमा सहकारी साखर कारखान्यातील भ्रष्टाचाराबाबत संचालक मंडळावर 500 कोटीच्या मनी लॉन्ड्रिंगचा आरोप केला. कारखान्याच्या चौकशी संदर्भात भाजपच्या वरिष्ठांकडे पाठपुरावा करून देखील दखल घेतली नाही. तर राष्ट्रवादीचे अजित पवार हे महायुतीत सहभागी झाल्यानं दौंड तालुक्यातील त्यांचे समर्थक माजी आमदार रमेश थोरात व भाजपचे आमदार राहुल कुल लोकसभा निवडणुकीत महायुतीच्या उमेदवार मुख्यमंत्री अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांच्या प्रचारासाठी एकत्र आल्यानं कारखान्याच्या लढाईत भाजपच्या वरिष्ठांकडून व अजित पवार यांचे समर्थक रमेश थोरात यांच्याकडून मदत होणार नाही. या सर्व गोष्टींचा विचार करून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश करण्याचा निर्णय Namdev Takawnae यांनी घेतला. सोपं नाहीये. 2002 सालापासून किंवा त्या अगोदरपासून म्हणजेच 1990 सालापासून ज्या भारतीय जनता पार्टीमध्ये ताकवणे कुटुंब राहिलंय त्यांनी आता शरद पवार गटामध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे हा निवडणुकांच्या तोंडावरती भाजपला बसलेला जोरदार पंच. याबाबत तुमचं काय मत आहे? बदल्याला बदला पवारांनी घेतला का? कमेंट जरूर करा. जय महाराष्ट्र पब्लिक.